Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शहरातील भरवस्तीत दुपारच्या सुमारास आलेल्या चार हल्लेखोरांना अनेक दिवस उलटून देखील पकडण्यात बुलढाणा शहर पोलिसांना अद्याप अपयश आले आहे. एवढेच नाही तर सुमारे दोन वर्षांपूर्वी गाडी जाळण्याच्या प्रकाराची तक्रार देऊनही अद्याप पोलीस आरोपींना पकडण्यात अपयशी ठरल्याने आता बुलढाणा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजचे संपादक जितेंद्र कायस्थ यांच्यावर हल्ला करण्याच्या उद्देशाने हे हल्लेखोर आल्याचा संशय असून पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना पकडणे आवश्यक बनले आहे. शांत शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाणा शहराची ही प्रतिमा पुसली जाऊ नये. नव्याने आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे साहेब यांनी कृपया आपल्या अधिकाऱ्यांना याबाबत योग्य त्या सूचना करून आरोपींना लवकरात लवकर पकडण्याच्या दृष्टीने काम करणे गरजेचे आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज हे वृत्तपत्र सुरू झाल्यापासून सातत्याने वृत्तपत्राच्या वतीने बुलढाण्यासह अकोला व अमरावती येथील महाभ्रष्टाचारी अधिकारी तसेच अवैध सावकारांच्या विरोधात जनहितासाठी लिखाण केले आहे. सातत्याने भ्रष्टाचार आसूड ओढण्याचे काम दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज करीत आहे. या प्रकारामुळे अनेक भ्रष्टाचारांचे काळवंडलेले चेहरे उघडे पडले आहेत. त्यामुळे साहजिकच हे भ्रष्टाचारी व अवैध सावकार दैनिक जनसंचलनचे संपादक जितेंद्र कायस्थ यांचे दुश्मन बनले आहेत. तरीही जनतेच्या हितासाठी दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज काही केला आपली ही मोहीम थांबवत नाही. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी एका व्यक्तीने बुलढाणा येथील पत्रकार भवन येथे येऊन ऑन कॅमेरा सांगितले होते की जितेंद्र कायस्थ यांची हत्या करण्यासाठी त्याला काही लोकांकडून सुपारी देण्यात आली होती. परंतु नंतर त्याचे मत परिवर्तन झाल्यामुळे त्याने कायस्थ यांच्या हत्येचा प्लॅन बदलला व त्याने प्रत्यक्ष येऊन झाल्या प्रकाराची कबुली ऑन कॅमेरा दिली होती. त्यावेळी आरोपीने कुलकर्णी नामक व्यक्तीने कायस्थ यांना मारण्याची सुपारी दिल्याची कबुली दिली होती. परंतु पोलिसांकडून याबाबत कोणालाही अद्याप अटक करण्यात आलेली नाही आणि या प्रकरणाचा छडा लावण्यात आलेला नाही. या प्रकरणात सर्वात गंभीर बाब अशी की ऑन कॅमेरा ही कबुली दिल्यानंतर पुढे काही दिवसांमध्ये ही कबुली देणाऱ्याचा संशयास्पद मृत्यू देखील झाला आहे. याशिवाय दोन वर्षांपूर्वी जितेंद्र कायस्थ यांची आरामदायी चारचाकी गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी कायस्थ यांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी शहर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारी प्रकरणी शहर पोलिसांनी पुढे काय कारवाई केली याची माहिती एक तक्रारदार म्हणून कायस्थ यांना कधीही प्राप्त झाली नाही.
अशातच आता दिनांक सव्वीस मे रोजी चार हल्लेखोर हे कायस्थ यांचे कार्यालय असलेल्या व निवास असलेल्या शिव कॉम्प्लेक्समध्ये आले. कॉम्प्लेक्समध्ये प्रवेश केल्यानंतर त्यातील एका आरोपीला तेथे लावलेला सीसीटीव्ही दिसून आला. त्यानंतर त्याने आल्या पावली माघार घेतली. दुसरा हल्लेखोर हा बंद असलेल्या श्रीराम हॉटेलच्या पायऱ्यांवर चढला, तर बाकीचे दोन हल्लेखोर हे कायस्थ राहत असलेल्या फ्लॅटच्या दिशेने वर गेले. त्या ठिकाणी असलेल्या एका व्यापारी हॉलचा कडीकोंडा तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आवाज झाल्याने बाजूला राहणाऱ्या वयोवृद्ध कुलकर्णी दाम्पत्याने आरडाओरडा केला. हल्लेखोरांनी कडीकोंडा तोडून हॉलमध्ये लपण्याचा प्रयत्न केला. कुलकर्णी यांचा नातू चिन्मय हा हॉलकडे आला असता त्याच्यावरही हल्लेखोरांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु चिन्मयने तो हल्ला चुकवला. या सर्व धबडग्यात एक आरोपी जितेंद्र कायस्थ राहत असलेल्या वरच्या मजल्यावर गेला, परंतु तोपर्यंत आरडाओरडा वाढल्यामुळे तो हल्लेखोर परत खाली आला. वास्तविकतः हे हल्लेखोर चोरी किंवा दरोड्याच्या उद्देशाने आले असते तर ते दिवसाढवळ्या आले नसते. हॉलमध्ये लपून बसायचे आणि वेळ आल्यावर कायस्थ यांच्या घरात शिरायचे असा त्यांचा प्लॅन असण्याची शक्यता आहे. या सर्व हल्लेखोरांचे चेहरे हे सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसून आले आहे. त्यांचे फोटो आणि सर्व माहिती ही शहर पोलीस स्टेशनला दिली आहे, परंतु आरोपींना पकडण्यात अद्यापही शहर पोलिसांना यश आलेले नाही. पोलिसांची अकार्यक्षमता या माध्यमातून उघडी पडत आहे. जिल्ह्याला नुकतेच नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक आलेले आहेत. त्यांनी कृपया आपल्या सर्व अधिकाऱ्यांना कार्यान्वित करून या प्रकरणाचा लवकरात लवकर छडा लावावा व आरोपींना गजाआड करावे. एवढेच नव्हे तर या आरोपींच्या मागे असलेल्या सूत्रधारालाही पकडून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी विनंती या माध्यमातून नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे साहेब यांना आम्ही करत आहोत. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटना तो समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशा स्थितीत पत्रकार जर असुरक्षित असतील तर समाजाचे कसे होणार? शांत शहर म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा शहराच्या या नाव लौकिकाला अशा घटनांमुळे गालबोट लागते. त्यामुळे पोलिसांनी याचा तत्काळ तपास करून आरोपींना लवकरात लवकर गजाआड करावे.